Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राम रामनवमी दोन हजार चोवीस. रामनवमीचे पर्व भगवान श्रीरामाच्या जन्म उत्सवाच्या रूपात साजरा केला जाते. वाल्मिकी रामायणानुसार भगवान श्रीरामाचा जन्म चैत्र महिन्यातले शुक्ल पक्षीच्या पक्षाच्या नवमीला कर्क लग्नात आणि अभिजित मुहूर्तावर झाला होता. रामनवमीचा चैत्र महिन्यात नवरात्रीचा अखेरचा दिवस असतो. रामनवमी फक्त भारतात नाही तर जगभरात साजरा केला जाता. यावेळी नवरात्रीची सुरुवात नऊ एप्रिल नऊ एप्रिलला होत आहे. चला जाणून घेऊया रामनवमी कधी आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील रामनवमी तिथीला प्रारंभ सोळा एप्रिल मंगळवारी दुपारी एक वाजून ते तेवीस मिनिटांनी होईल आणि नवमी तिथी सत सतरा जानेवारी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटाला तीन वाजून पंधरा मिनिटापर्यंत असेल. उद्या तिथीत नवमी तिथी असल्याने रामनवमी सतरा एप्रिलला साजरा साजरी होईल. सतरा एप्रिलला पूर्ण दिवस रवी योग असणार आहे. तसेच भगवान श्रीरामाची कृपा व्हावी यासाठी या दिवशी रामायण पाठ आणि रामरक्षा स्तोत्र याचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी राहील. या दिवशी भगवान श्रीरामाच्या मंदिरात जाऊन तेथे पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. तसेच पिवळ्या रंगाच्या फुलाचा हार पण अर्पण करावे. घरी रामनवमीची पूजा कशी करावी? जर मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरीही पूजा करता येते. पूजेसाठी सर्वात आधी लाकडी चौरंग घ्या. यावर लाल रंगाचे वस्त्र ठेवा. त्यानंतर भगवान श्रीराम, लक्ष्मण, माता माता सीता, हनुमान यांची मूर्ती हनुमान यांच्या मूर्ती गंगाजलाने शुद्ध करून चौरंगावर स्थापित करावे. मग चंदनाचा टिळा लावा. त्यानंतर अक्षता, फुल अशी पूजेची सा सामग्री अर्पण करावी. मग तुपाचा दिवा लावून रामरक्षा स्तोत्र आणि श्रीराम चालिसा श्रीराम चालिसा श्रीराम चालिसा आणि रामायणातील श्लोकचे पठण करावे. तुमची इच्छा असेल तर या दिवशी सुंदर कांड कांडामधील पाठ आणि हनुमान चालिसा यांचे पाठही करू शकतात. असे आहे श्री रामनवमी दोन हजार चोवीस ची माहिती व पूजा विधी. Shree swami samarth.